मी डॉक्टर बालाजी राजुरकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, भुरके सर, राहुल पाटील सर, तुमच्या सविताताई, उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या कवितेचं शीर्षक आहे श्रावण सरींचा नाद. श्रावण सरींचा नाद. श्रावणाच्या सरी झेलते, श्रावणाच्या सरी झेलते घोंगडी डोक्यावरती. श्रावणाच्या सरी झेलते घोंगडी डोक्यावरती, आधार घेत झुडुपांचा, आधार घेत झुडुपांचा, बैल चरतो डोंगरावरी. आधार घेत झुडुपांचा, बैल चरतो डोंगरावरी. शेतात डोलते पीक, शेतात डोलते पीक, वाऱ्याबरोबर झोके घेती. शेतात डोलते पीक, वाऱ्याबरोबर झोके घेती. पक्षी जातात आडोशाला, पाने पांघरुनी निजती. पक्षी जातात आडोशाला, पाने पांघरुनी निजती. हुडहुडी भरते अंगात, हुडहुडी भरते अंगात, असतो घोंगडीचा आधार. हुडहुडी भरते अंगात, असतो घोंगडीचा आधार. काटा रुततो पायात, भूमी घेते रक्ताचा आहेर. काटा रुततो पायात, भूमी घेते रक्ताचा आहेर. पावसांच्या सरी धावतात, पावसांच्या सरी धावतात, जशी लागली शर्यत खरी. पावसांच्या सरी धावतात, जशी लागली शर्यत खरी. आंघोळ घालते पिकांना, आंघोळ घालते पिकांना, गात आनंदाने गाणी खरी, गात आनंदाने गाणी खरी. बँड वाजतो आकाशात, बँड वाजतो आकाशात, साथी विजेचा प्रकाश. बँड वाजतो आकाशात, साथी विजेचा प्रकाश. नतमस्तक होण्या भूमीपुढे, नतमस्तक होण्या भूमीपुढे, उतरतो ढग नभीचा खास, उतरतो ढग नभीचा खास. धन्यवाद.